हाय ऑल, मी डॉक्टर नेत्रा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की इझी प्रेग्नन्सी राहण्यासाठी किंवा इझी कन्सीव्ह होण्यासाठी कोणकोणत्या टिप्स आहेत, आपण त्याच्यासाठी कोणत्या काळजी घेऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे की एखादी मुलगी जर प्रेग्नंट राहिली तर तिचे काय साईन्स अँड सिम्पटम असतात, अगदी अर्ली पहिल्या दिवसांमधले काय साईन्स अँड सिम्पटम्स असतात, प्रेग्नन्सी कशी कन्फर्म केली जाते, त्याच्यासाठी कोणकोणत्या टेस्ट आहेत आणि ती कोणत्या दिवसामध्ये करायची असते, ह्या सगळ्या गोष्टींची आज आपण माहिती घेणार आहे. तर जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, तर ओव्ह्युलेशन आपलं साधारण एक तीस दिवसाचे पिरियड्स असतील तर पंधराव्या दिवसाच्या आजूबाजूला ओव्ह्युलेशन होतं आणि तेव्हा जर व्यवस्थित फिजिकल रिलेशन्स आले तर प्रेग्नंट होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता प्रेग्नन्सी राहण्याचं सगळ्यात पहिलं आपल्याकडं कुठला बघ साईन किंवा सिम्पटम मानला जातो तर पिरियड्स न येणे, मिस्ड पिरियड्स हे सगळ्यात पहिली खूण आहे किंवा हे सगळ्यात पहिलं साईन आहे की ती मुलगी प्रेग्नंट असू शकते. तर आता साधारण आपण बघूया, समजा एक तारखेला त्या मुलीचे पिरियड्स आले असतील, साधारण पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान त्या मुलीची प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली असेल आणि आता पुन्हा पुढच्या एक तारखेला म्हणजे पंधरा दिवसानंतर त्या मुलीला कळतं की आज माझे पिरियड्स आलेले नाही आहेत. जनरली काय होतं, एक दोन चार दिवस वाट बघितली जाते की चार दिवसांनी येतील, तीन दिवसांनी येतील, तसे काही साईन्स अँड सिम्पटम्स दिसत आहेत का, आणि जर तसे साईन्स अँड सिम्पटम दिसले नाहीत तर मग प्रेग्नन्सी टेस्ट केली जाते. आता याच्यामध्ये प्रेग्नन्सी टेस्ट, कुठलीही टेस्ट करण्याच्या आधी त्या मुलीला स्वतःला काय फिलिंग असतं हे आपण सगळं नॉर्मल पिरियड्स ज्या मुलीचे आहेत त्या मुलीबद्दल आपण बोलतो. तर त्याच्यामध्ये तिला फिलिंग काय असतं, तर पहिल्यांदा इथं ब्रेस्ट हेवीनेस किंवा ब्रेस्ट टेंडरनेस आपल्याला जाणवायला लागतो. कारण जसं ती मुलगी कन्सीव्ह करते, जशी ती मुलगी प्रेग्नंट होते, तर शरीरामध्ये ह्युमन कोरियानिक गोनॅडोट्रॉपिन नावाचं एच सी जी नावाचं हॉर्मोन सिक्रीट व्हायला लागतं, ती प्रेग्नन्सी व्यवस्थित राहण्यासाठी, व्यवस्थित रुजण्यासाठी आणि व्यवस्थित वाढ होण्यासाठी. तर हे हॉर्मोन सिक्रीट झाल्यानंतर हे हॉर्मोनच आपल्याला पुढच्या प्रेग्नन्सी टेस्टमध्ये मदत करतं की ती टेस्ट पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे. तर याच्यामध्ये त्या मुलीला ब्रेस्ट हेवीनेस असतो, टेंडरनेस असतो, साधारण एक थोडा व्हाईट डिस्चार्ज व्हायला सुरुवात होतो, थोडंसं अनइझीनेस, ब्लोटिंग जाणवायला लागतं, थोडी मळमळ, थोड्या उलट्या ह्या गोष्टी जाणवायला लागतात. आणि ह्याच्यामध्ये जे इंटरनल फिलिंग आहे तिचं, हे फिलिंग तिच्या लक्षात येतं की माझ्यामध्ये काहीतरी बदल होतो. मग आता सगळ्यात पहिली आपल्याकडे टेस्ट प्रेग्नन्सीची केली जाते ही युरिन टेस्ट केली जाते. आता ती अतिशय इझिली सगळीकडे अवेलेबल आहे, पण बऱ्याच वेळा याच्यामध्ये बघितलं गेलं की ती टेस्ट नक्की कधी करायची हे बऱ्याच मुलींना, स्त्रियांना लक्षात येत नाही. तर आत्ता जे तुम्हाला मी हॉर्मोन सांगितलं एच सी जी, हे हॉर्मोन ती युरिन टेस्ट पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह येण्यामध्ये मोठं काम आहे, कारण ह्या हॉर्मोनमुळंच ती टेस्ट आपल्याला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दिसते.
तर आपल्याला कधी करायचे आपली युरिन टेस्ट कधी करायची आहे, तर समजा एक तारखेला तुमचे पिरियड्स एक्सपेक्टेड होते, ते आलेले नाही आहेत, तर तुम्ही त्या दिवशी किंवा तिथून पुढे एक साधारण दहा ते पंधरा दिवसात तुम्ही तुमची युरिन टेस्ट करू शकता. एवढेच दिवस ते हॉर्मोन आपल्यामध्ये त्या क्वांटिटीमध्ये अवेलेबल असतं की जे तुम्हाला पॉझिटिव्ह युरिन टेस्ट देईल. त्याच्यानंतर ते डिक्लाईन व्हायला सुरुवात होतं. त्यामुळं मिस्ड पिरियडनंतर किंवा तुम्हाला जर जाणवत असतील हे साईन्स अँड सिम्पटम्स, तर साधारण ओव्ह्युलेशननंतर आठ दिवसानंतर, म्हणजे पंधरा तारखेनंतर आठ दिवस, तर साधारण तेवीस चोवीस तारखेपासून ते तुम्ही पुढच्या एक साधारण दहा ते पंधरा तारखेपर्यंत युरिन टेस्ट करू शकता. तर युरिन टेस्टला युरिन कधी वापरायची आहे आणि कोणत्या वेळची वापरायची आहे, तर फर्स्ट युरिन जी असते मॉर्निंग युरिन, ती त्याच्यामध्ये यूज केली तर त्याच्यामध्ये ह्या हॉर्मोनचं प्रमाण जास्त असतं, तर ती टेस्ट करण्यासाठी हे सॅम्पल तुम्ही वापरा. दुसरी टेस्ट कोणती केली जाते? दुसरी टेस्ट केली जाते ब्लड टेस्ट. ब्लड टेस्ट ह्याच सेम हॉर्मोन्सची असते, पण याच्यामध्ये तुम्ही आधी खूप आधी तुम्ही डिटेक्ट करू शकता प्रेग्नन्सी, कारण ब्लडमध्ये ते पटकन अवेलेबल असतं आणि ब्लड टेस्ट केल्यामुळं त्याची जो प्रेझेन्स असतो तो आपल्याला लवकर कळतो आणि प्रेग्नन्सी लवकर डिटेक्ट होते. तर गायनेकोलॉजिस्टकडे जर तुम्ही गेला, तुम्हाला असं वाटलं की मला असे साईन्स अँड सिम्पटम्स वाटत आहेत, एखादी स्त्री सेन्सिटिव्ह असू शकते, तिला ते जाणवू शकतं की प्रेग्नन्सी असू शकते, तर ती गायनेकोलॉजिस्टकडे जाऊन गायनेकोलॉजिस्ट ही टेस्ट लिहून देतात. नेहमी रक्त काढून जशा इतर टेस्ट केल्या जातात तशीच ही टेस्ट केली जाते आणि याच्यामध्ये तुम्हाला लवकर कन्फर्मेशन मिळतं प्रेग्नन्सीचं. आणि थर्ड लास्ट टेस्ट आहे जी आहे सिम्पल सोनोग्राफी. तर सोनोग्राफीमध्ये लगेच काही तुम्हाला असं बाळ वगैरे दिसत नाही, कारण ते अक्षरशः खसखशीच्या दाण्या इतकं असतं. त्यामुळे इथं तुम्हाला काय दिसतं, समजा सोनोग्राफी एखाद्या गायनेकोलॉजिस्टने ॲडव्हाईस केली तर इथं काय दिसतं, तर जी सॅक फॉर्मेशन आपण जे म्हणतो, म्हणजे बाळासाठी जी सॅक फॉर्म झालेली असते ती सॅक दिसते आणि मग तिथं प्रेग्नन्सी कन्फर्म केली जाते. किंवा आठ आठवड्यानंतर जर केली, आता आठ आठवडे कधी धरतात, समजा एक मार्चला तुमचे पिरियड्स होते, एक मार्च ते एक एप्रिल चार आठवडे झाले, एक एप्रिल ते एक मे अजून चार आठवडे झाले. तर ह्या आठ आठवड्यानंतर समजा जर सोनोग्राफी केली तर त्याच्यामध्ये बाळाचे हार्टबीटसुद्धा तुम्हाला ऐकायला मिळतात आणि तिथं ती प्रेग्नन्सी त्या पद्धतीनं कन्फर्म केली जाते. तर ह्या तीन टेस्ट आहेत प्रेग्नन्सी कन्फर्म करण्याच्या. तुमचे फिजिकल साईन्स अँड सिम्पटम्स आहेतच. सगळ्यात पहिलं आहे मिस्ड पिरियड्स, दुसरी टेस्ट आहे सिम्पल युरिन टेस्ट, जी तुम्ही प्रेग्नन्सी मिस झालेल्या दिवस सॉरी तुम्ही पिरियड्स मिस झालेल्या दिवसापासून पुढे साधारण दहा ते बारा दिवसात करू शकता. Use morning urine for that test. त्याच्यानंतर थर्ड आहे तुमची ब्लड टेस्ट आणि लास्ट आहे तुमची अल्ट्रासोनोग्राफी. तर लवकरात लवकर तुमची जर प्रेग्नन्सी राहिली असेल तर कन्फर्म करा, कारण प्रेग्नन्सी राहिल्या राहिल्या आपल्याला काही छान सप्लिमेंट्स बाळासाठी आणि आईसाठी सुरू करायचे असतात आणि ते बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी खूप जास्त गरजेचे असतात. त्यामुळं खूप जास्त वाट बघू नका, पटकन टेस्ट करून घ्या, जी कोणतीही अवेलेबल असेल ती प्रेग्नन्सी कन्फर्म करा आणि तुमच्या फॅमिली फिजिशियनना किंवा गायनाकोलॉजिस्टना जाऊन लवकरात लवकर भेटा आणि पुढच्या छान जर्नीला मस्तपैकी सुरुवात करा. ठीक आहे, तोपर्यंत काळजी घ्या, भेटत राहू, बाय.